आता आपण एका पुस्तकाविषयी जाणून घेणार आहोत. मी माईक असा लावलेला आहे आणि मी असं बोलते डायरेक्ट, कारण तुम्हाला माझ्या पुस्तकाविषयी इन्फॉर्मेशन सांगायची की हे जे पुस्तक आहे मी विजेता होणारच, हे खूप चांगलं आहे आणि याच्याबद्दलच आपण एक मालिका करणार आहोत. किती शिकण्यासारखं याच्यामध्ये बघा. प्रत्येकाला यशस्वी होण्याची इच्छा असते, परंतु फार कमी लोकांची यशस्वी होण्याकरिता मेहनत घ्यायची तयारी असते. समजलं? तर हे जे पॉझिटिव्ह वाक्य आहे, मी विजेता होणारच, तर आपल्याला खरोखर विजेता होण्यासाठी आपण काय धडपड करतोय आणि आपल्याला काय करायला पाहिजे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. हे ॲक्च्युली 2002 मधलं पुस्तक आहे. आम्ही तुमचे भविष्य घडवत नाही, आम्ही तुम्हाला भविष्यासाठी घडवितो. तर मला डायरेक्टली तुम्हाला इथून सुरुवात करावं अशी वाटते की हां, आधी आपण हे बघूया की इथे त्यांनी किती सुंदर केलंय बघा. आधी त्यांनी काय सांगितलंय, I can, इथं स्माइली दिलाय पॉझिटिव्ह, आणि I can't म्हणजे मी करू शकत नाही. हे म्हणतं I can, dare to dream, choice is yours. अरे रे, मी प्रयत्न करायला पाहिजे होते असे म्हणण्यापेक्षा बरं झालं मी प्रयत्न केले असे म्हणणे कधीही हितावह असते. प्रयत्नांती परमेश्वर केल्याने होत आहे. आधी प्रयत्न सदैव हसत रहा, क्षणभर हसा. तुम्ही हसता हे बघून इतरही हसतात. लवकरच इकडे हास्यच हास्य खुलते आणि आयुष्य जगण्यायोग्य वाटते. ते केवळ तुमच्या एका हास्यामुळेच. मी विजेता होणार. तर हे आपलं ध्येय वाक्य आहे. आणि त्यानंतर मग हे लेखक आहेत उमेश कणकवलीकर. ओके, तर हे पुस्तकाचं हे आहे. त्याच्यानंतर आपण बघूया काय काय आहे पुस्तकामध्ये. तर हे सगळं त्यांनी असं प्रकाशक आणि त्यांचा ॲड्रेस वगैरे छापलेला आहे. त्यानंतर इकडे बघणार आहोत आपण, तर लेखकाने लिहिलेलं आहे समर्पित कोणाला केलं पुस्तक. त्यानंतर मग आपण महत्त्वाचं आपण बघणार आहोत. सगळंच महत्त्वाचं आहे, प्रत्येक शब्दापासून शेवटच्या शब्दापर्यंत प्रत्येक सेंटेन्स हा इम्पॉर्टंट आहे.
आणि त्याच्यानंतर एक सामाजिक बांधिलकी, याच्यामध्ये काय शिकण्यासारखे आपण आज शिकणार आहोत. आजच्या पिढीला उद्याचे जबाबदार नागरिक बनण्याचा ध्यास घेऊन कमीत कमी 3 जणांपर्यंत हा शैक्षणिक उपक्रम पोहोचवण्याचा निर्धार करूया व आपल्या राष्ट्राला सक्षम बनवण्याची सामाजिक जबाबदारी पार पाडूया. जगा व इतरांनाही जगू द्या. स्वतः यशस्वी व्हा व इतरांनाही यशस्वी होण्यास मदत करा. समजला याचा अर्थ? जगायचं आणि इतरांनाही जगू द्यायचं. स्वतः यशस्वी व्हा व इतरांनाही यशस्वी होण्यास मदत करा. <clears throat> म्हणजे जे आपले फ्रेंड्स असतात, घरामध्ये कोणी असतात लोक, त्यांना आपण मोटिवेशन स्पीच देणं गरजेचं आहे. समजलं? त्यानंतर आपले ध्येय साध्य करा व इतरांनाही ते साध्य करण्यास मदत करा. आर्त इच्छेने या चळवळीस वाढीस लावा. आमचे नेतृत्व करा, आमचे अनुकरण करा किंवा ह्या मार्गातून बाजूला व्हा, कारण हा विजेत्यांचा मार्ग आहे. फ्रेंड्स, आपण दररोज एक पान किंवा 2 पान <clears throat> असेच घेणार आहोत आणि तुम्हाला याच्यातून खूप काही शिकायला पण मिळेल. समजलं? म्हणजे मलाही शिकायला मिळेल आणि मला तुम्हाला खूप छान छान माहिती देता येईल. खूप छान छान याच्यामध्ये खरोखर या पुस्तकामध्ये खूप छान छान माहिती आहे. मग जितकं शक्य होईल, जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी तुम्हाला सांगणारच आहे. ॲक्च्युली मी आता स्टँड नाही लावला, त्यामुळे थोडंसं माझा मोबाईल हलतो, पण नेक्स्ट टाइम आपण स्टँड लावून मस्तपैकी पुस्तक वाचणार आहोत सोबत. ओके. आता हे काय लिहिलं? गीता संदेश. केल्याशिवाय मिळत नाही, मोफत घेणार नाही, केलेले फुकट जात नाही, निराश होणार नाही, काम करण्याची शक्ती तुझ्यात आहे, न्यूनगंड ठेवणार नाही, काम करीत जा, हाक मारत जा, मदत तयार आहे, विश्वास घालवणार नाही. जीवन म्हणजे आयुष्याच्या चौकटीत रेखाटलेले एक सजीव चित्र. या उपक्रमाद्वारे तुमच्या आयुष्याच्या चौकटीला विस्तृत करून तुमच्या सजीव चित्राला नेहमी ओलावा देण्याचा प्रयत्न करत आहोत, असं लेखक आपल्याला म्हणत आहेत. आणि आपण जमलं तर आता आपण पुढचं पण पान घेऊया, कारण की आत्ता 6 मिनिटाची आपली लाईव्ह झालेली आहे. जेव्हा पण जमेल तेव्हा तुम्ही नक्की ऐका, कारण खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट प्रत्येक गोष्ट याच्यामध्ये एक्सप्लेन केलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता, मी विजेता होणारच या उपक्रमातील जास्तीत जास्त फायदा मिळवण्यासाठी मार्गदर्शिका. रोज कमीत कमी 10 मिनिटं हे पुस्तक वाचा व त्यातील तत्त्वे अंमलात आणा. त्याच्यामध्ये खूप सारी इम्पॉर्टंट छान छान अशी माहिती आहे आणि आपण रोज जर याच्यातून शिकलो तर तुम्हाला खरोखर जीवनामध्ये अनेक प्रश्नांची उत्तरं मिळून जातील, कारण खूपच सुंदर त्यांनी लिहिलेलं आहे याच्यामध्ये. सरसकट सबंध पुस्तक वाचण्याचं टाळायचं कधी पण. म्हणजे तुम्हाला वाटलं की आज एक पान दोन पान वाचू, तसंच त्यांनी सांगितले, कारण लक्षात पण राहत नाही कधी कधी. म्हणजे एकदम वाचायला गेलं की कन्फ्युजन होतं. पुस्तकातील महत्त्वाच्या टिपा व सूची अधोरेखित करायच्या आहेत. पुस्तकातील प्रत्येक वाक्य लक्षपूर्वक वाचा व समजून घ्या. उदाहरणार्थ आई, वडील, नवरा, बायको, नातेवाईक, मित्रमंडळी इत्यादी तुमच्या जीवनाला योग्य वळण लावण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. वाचलेला मजकूर 3 भागात विभागून आपल्या खाजगी डायरीत लिहा. हे तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्हाला जे पण इम्पॉर्टंट वाटतंय ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट्स काढा, पाहिजे तर स्पेशल वही बनवा. आपले ध्येय निश्चित करा. ध्येय लिहून काढा तुम्ही तुमचं, खूप इम्पॉर्टंट आहे हे. त्यानंतर आपल्या ध्येयसिद्धीसाठी लागणाऱ्या वेळेची आखणी करा. आपल्या ध्येयसिद्धीसाठी वाटचाल सुरू करा. नेहमी लक्षात असू द्या, चांगली सुरुवात म्हणजे अर्धे काम फत्ते. या पुस्तकातील नमूद केलेली तत्वे, मूल्य, सूचना, टिपा इत्यादी जागतिक स्तरावर मान्यता प्राप्त आहेत. यातील बहुतेक सर्व सूचना कुठलेही उद्योग, संस्था, संघटना, थोडक्यात जगाच्या पाठीवर कोणत्या क्षेत्रात लागू पडतात, कोणत्याही क्षेत्रात लागू पडतात. म्हणजे खूप इम्पॉर्टंट गोष्ट याच्यामध्ये आहे असे त्यांनी सांगितले. तुम्ही तुमच्या लोकांचे निरीक्षण करून त्यातून तुम्ही काय धडा शिकलात व तुम्ही काय सुधारणा करू इच्छिता, करू शकता याचा विचार करा. समजलं? म्हणजे तुम्ही आजूबाजूच्या लोकांचं निरीक्षण करा, त्यांना नोटीस करा, त्यांच्या आयुष्यात सुद्धा काही घटना अशा घडलेल्या असतात ज्याच्यातून आपण शिकत असतो. समजलं फ्रेंड्स तुम्हाला? त्याच्यानंतर ध्येयपूर्तीसाठी खालील सूचना पाळायच्या आहेत आपल्याला. कोणत्या कोणत्या आहेत त्या? तुमचे स्वप्न साकार करण्याचे उद्दिष्ट काय आहे हे ठरवा. म्हणजे फिक्स ठरवायचं की नक्की तुमचं ध्येय काय आहे. तुम्ही जर कोणत्या मार्गावर चालले आहात, तुम्ही जर योग्य मार्गावर चालले असाल तर खूपच चांगलं, पण तुम्ही जर दिशा भरकटत असाल, चुकीच्या मार्गावर जात असाल तर तुम्हाला आत्ता सावरणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्हाला नेमके काय साध्य करायचे आहे हे लक्षात घ्या. समजलं? हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. पाहिजे तर तुम्ही नोट्स काढा ही व्हिडिओ बघून, कारण की हे खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला खरोखर ह्याचा उपयोग होणार आहे फ्युचरमध्ये. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी कोणकोणते साधन उपलब्ध आहेत याचा अभ्यास करा. तुमच्याकडे काय काय अवेलेबल आहे समजते, मी तुम्हाला माझ्या भाषेत पण एक्सप्लेन करणार आहे. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी कोणकोणती साधने, फॅसिलिटीज, तुमच्याकडे काय काय आत्ता साधनं उपलब्ध आहे ते लिहून काढायचं आहे, याच्यावर अभ्यास करायचा आहे. तुमच्याकडे गोष्टी उपलब्ध असतील तर तुम्ही खरोखर नशीबवान आहात, लकी आहात. आणि दुसरी गोष्ट, नसतील तर ते अवेलेबल करण्यासाठी तुम्हाला खटपट करायची आहे. समजलं फ्रेंड्स? त्याच्यानंतर तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या मार्गाचा अवलंब करावा हे ठरवा. म्हणजे नक्की कोणता मार्ग योग्य आहे त्याच्यावर आपल्याला अभ्यास करायचा आहे. ध्येयसिद्धीसाठी निश्चित वेळेची मर्यादा ठरवा व त्यानुसार योजना आखा. ध्येयसिद्धीसाठी पुन्हा वाचायचं, जर समजलं नाही तर पुन्हा वाचायचं. ध्येयसिद्धीसाठी निश्चित वेळेची मर्यादा ठरवा. एक वेळ ठरवायची आहे, मर्यादा लिमिटेशन्स ठरवायचे आहेत आणि त्यानुसार योजना आखायची आहे. समजलं फ्रेंड्स? म्हणजे ध्येयसिद्धीसाठी निश्चित वेळेची मर्यादा ठरवा व त्यानुसार योजना आखा. या पुस्तकातील सूचना अंमलात आणा आणि जीवन घडवा, विजयी भव. अशा पद्धतीने लेखकाने खूप छान पद्धतीने आपल्याला पहिल्याच 2-3 पानांमध्ये इतकं काही शिकवलेलं आहे. समजते फ्रेंड्स, मी कुठल्याही पुस्तकाचं प्रमोशन करत नाही आहे, पण मला हे खूप आवडलं आणि ह्याच्यातून खूप शिकण्यासारखं आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की चला, ज्यांना <clears throat> शिकण्याची इच्छा आहे तेच लोक ही व्हिडिओ बघतील नक्कीच, कारण की ज्यांना शिकण्याची इच्छा नाही ते लगेचच ऑफ होतील. आणि आत्ता सध्या तरी लाईव्ह नाही, लोक येत आहेत जात आहेत, म्हणजे लाईव्ह येत आहेत जात आहेत. तर तुम्हाला हे पक्कं करायचं आहे, आपल्याला हे पक्कं करायचं आहे, मी विजेता होणारच. आपल्याला काय पक्कं करायचं आहे? मी विजेता होणारच. आणि ही जी ट्रॉफी आहे, ही ट्रॉफी हे डोळ्यासमोर फायनल करायचं आपल्या, म्हणजे आपल्याला व्हायचंच आहे विजेता, समजलं? आणि लेखकांनी याच्यामध्ये खूप सुंदर पद्धतीने सगळं मांडलंय. मी खरोखर सांगते, मी कुठल्याही पुस्तकाचं किंवा ह्याचं प्रोडक्टचं प्रमोशन करत नाहीये, पण सांगते मी की याच्यामध्ये खूप शिकण्यासारखं आहे. कोणीतरी येतंय जातंय लाईव्हला, पण it's okay. आपण नंतर ते लोक पुन्हा नंतर बघतीलच ही व्हिडिओ. आणि हे सक्सेसचं किती सुंदर केलं बघा, सूर्य आहे, असे याच्यातून किरण आलेत, SUCCESS असं ह्यांनी सुंदर असा एक लोगो बनवला आहे. मी विजेता होणार हे मोठं असं गोल्डन अक्षरामध्ये लिहिलेलं आहे. खूप सुंदर आहे हे. आणि बॅक साईडला तर किती सुंदर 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 लिहिलेलं आहे. जसं की सर्व वयाच्या व्यक्तींकरिता यशस्वी होण्याचा उत्तम यशस्वी होण्याचा उपक्रम, मी विजेता होणारच. एक नाविन्यपूर्ण संदर्भकोश यशस्वीरित्या जगण्याकरिता 200पेक्षा अधिक विषय, 5000पेक्षा अधिक टिपा, 300पेक्षा अधिक चैतन्यपूर्ण पृष्ठे, संभाषण चातुर्य, एकाग्रता शक्ती, परिणामकारक नियोजन, ध्येयनिश्चिती, मानवी हितसंबंध, नेतृत्व गुण, स्मरणशक्ती, अर्थव्यवस्थापन, प्रेरणा, सकारात्मक मनोवृत्ती, सुदृढ आरोग्य, आत्मविश्वास, तणावाचे व्यवस्थापन, अभ्यासाची शक्ती, वेळेचं व्यवस्थापन, इच्छाशक्ती आणि सर्वसाधारण. हे सगळं याच्यामध्ये नमूद आहे, सगळं याच्यामध्ये आहे. संकट आली तरी मी थांबणार नाही. त्या संकटांच्या ढिगाऱ्यांवर उभे राहून मी माझ्या ध्येयसिद्धीकडे वाटचाल करत राहील. तर फ्रेंड्स, बोलता बोलता अनेकदा माझे शब्द चुकू शकतात, तर ते तुम्ही समजून घ्याच, कारण की हे लाईव्ह आहे, हे रेकॉर्डेड नाही आहे ज्याच्यामध्ये मी एडिट करेल आणि तसंही मी एडिट पण करत नाही, कारण जे नॅचरल ते नॅचरल असतं आणि जर चुकलं तर तुम्ही समजून घ्यायचं, हे तुमचं काम आहे, कारण की तुमच्यासारखीच मी पण एक व्यक्ती आहे आणि तुम्हाला समजून घ्यायचं आहे की आपली मैत्रीण आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला योग्य दिशेने योग्य मार्गावर घेऊन चाललेली आहे आणि तुम्हाला खूप चांगली चांगली माहिती देते आहे. खूप चांगले चांगले कंटेंट असतात आपल्या यूट्यूब चॅनलवर 29SB वर्ल्डवर. तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. तुम्हाला असे छान छान लाईव्ह बघायला भेटणार आहेत. याच्यामध्ये किती छान छान लिहिलं आहे बघा. त्याच्यानंतर आपण बघूया ह्याचं कधीच आहे. उमेश कणकवलीकर 2002चं आहे, समजलं. आणि हे त्यांचे हक्क, सर्व हक्क वगैरे त्याच्याबद्दल लिहिले, नोंद लिहिली आहे, याच्यामध्ये काय असणार आहे. तर हे पुस्तक बी अ विनर या इंग्रजी पुस्तकाचे अनुवाद आहे. या पुस्तकाबद्दल जर तुमचे काही अभिप्राय असतील तर ते तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल खाली पत्त्यावर पाठवायचा असं त्यांनी सांगितलं. तर हे त्यांचा पत्ता वगैरे आहे. त्याच्यानंतर हे मुद्रक, लेखक, लेझर जुळवणी असं हे सगळं आहे. खूप छान आहे. तर आता आपण पहिली दोन पाने शिकलेली आहेत फ्रेंड्स. पहिल्या दोन पानांबद्दल आपण जाणून घेतलंय. पेज नंबर ह्याच्यात इथं नाही आहे, कारण की इथून सुरुवात आहे. ॲक्च्युली हे इथं पण असं आहे, हे सगळं त्यांचे कॉपीराईट्स वगैरे असतात. पण मी आपल्याला खूप आवडले पुस्तक म्हणून मी त्याबद्दल इन्फॉर्मेशन देते. असेच आवडलेल्या पुस्तकांबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्यानंतर इथून सुरुवात आहे ॲक्च्युली, म्हणजे पेज नंबर 1 इथून आहे आणि पेज नंबर डायरेक्टली 3 इथे आहे, कारण त्यांनी 2 इथं दिलं आहे. म्हणजे पेज नंबर 1, 2 आणि 3, म्हणजे इथून आपण पुढं आपण प्रवास करणार आहोत पुस्तकाचा. तर आपण आज हेच सर्व जाणून घेतलं, ह्याची सुरुवात, पुस्तकाची सुरुवात. तर फ्रेंड्स, मी आता लाईव्ह बंद करते. तुम्हाला मी चॅट बॉक्स बंदच ठेवला होता, कारण लोक खूप डिस्ट्रॅक्ट करतात माइंड, म्हणजे असं बोलत असलं ना तरी लोक खूप मध्ये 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 कमेंट्स करतात, चॅट करतात, मग बोलतात. त्यामुळे मी कमेंट सेक्शन हा बंदच ठेवलेला. पण तुम्ही नंतर बघतालच ही व्हिडिओ. ज्यांच्याकडे माझा व्हॉट्सअप नंबर आहे ते मला व्हॉट्सअपला कळवतील की कसं वाटलं तुम्हाला लाईव्ह, अजून तुम्हाला काय काय त्याच्यामध्ये ॲड करावं असं वाटतं तुम्ही नक्कीच सांगा. मी नक्कीच त्याच्यामध्ये चेंजेस करेल. तसंही मी मनाने पण चेंजेस करेलच. पण हेच तुम्हाला हा जर प्रोजेक्ट खूप आवडतोय की आपण लाईव्हमध्ये छान छान इन्फॉर्मेशन घेतोय, शिकतोय, काहीतरी शिकण्यासारखं असेल तर लाईव्हला खूप लोकं कमी जॉईन होतात. इतर ज्या अननेसेसरी गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लोकं खूप सक्रिय असतात. ही गोष्ट खूपच खूपच खंत देणारी आहे. सो मी आता माझं जास्त इतर लोकांच्या फालतू गोष्टींवर बोलण्यापेक्षा आपण आपल्या चांगल्या गोष्टींवरच बोलूया, फोकस करूया. सो अशा पद्धतीने मी लाईव्ह माझं बंद करते आहे आणि तुम्ही नक्कीच माझं ही जी व्हिडिओ आता बनेल, ही रेकॉर्डेड होईल, ही नक्कीच तुम्ही बघा. तुम्हाला काय काय शिकायला मिळालं त्याच्यातून तुम्हाला खूपच खूपच म्हणजे खूपच चांगल्या गोष्टी आहेत ह्या. त्याच्या नोट्स काढा, खूपच चांगलं इन्फॉर्मेशन भेटते. मोटिवेशनल जास्त आहे, कारण आजकाल मोटिवेशन इतकं कोणी देत नाही तुम्हाला. जो तो एकमेकांचे पाय खेचण्यामध्ये लागला आहे. पण मला असं वाटतं की जर आपण पण प्रगती करत असू तर आपल्या फ्रेंड्सना पण आपण छान छान इन्फॉर्मेशन देणं गरजेचं आहे. सो अशा पद्धतीने, आणि हे एक चांगल्या पद्धतीचं कामच झालं, सामाजिक कामच आहे की मी लोकांना इन्फॉर्मेशन देते आहे, स्वतःचे पण अनुभवातून सांगते, प्लस हे पुस्तकातून जे छान छान टिप्स दिल्या आहेत त्या अत्यंत सुंदर आहेत. म्हणजे ज्या टिप्स दिल्या आहेत या लेखकाने, जे आपल्याला सांगितलंय ते आपल्या आयुष्यात आपण अंमलात आणायच्या आहेत गोष्टी आणि त्याच्याद्वारे आपल्याला एक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करायची आहे. तर फ्रेंड्स, मी आता स्टॉप करते माझं लाईव्ह. मी Swati Banni. नक्कीच माझ्या 29 SB वर्ल्डला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन ऑल असं करा. ओके, तर मी लाईव्ह स्टॉप करते. बाय बाय, काळजी घ्या.